धार्मिक कार्यक्रमानंतर श्री परमेश्वराच्या यात्रेला आली रंगत. सबंध भारतात प्रसिद्ध असलेल्या हिमायतनगर येथील श्री परमेश्वराच्या यात्रेला महाशिवरात्रीपासून सुरुवात झाली असून ही यात्रा बारा मार्च म्हणजे होळी रंगपंचमीपर्यंत चालणार आहे. यात्रेच्या सुरुवातीच्या सात दिवसाच्या सत्रात अखंड हरिनाम सप्ताह, वीणा पारायण सोहळा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आदींसह दररोज कीर्तन व इतर धार्मिक कार्यक्रम भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. यात्रेत विविध प्रकारची उंच आकाश पाळणे, मनोरंजन व इतर साहित्यांची दुकाने दाखल झाल्याने आता खऱ्या अर्थाने यात्रेला रंगत आली आहे. महाशिवरात्री निमित्तानं विदर्भ, मराठवाडा, तेलंगणा, कर्नाटक आदी राज्यातील लाखो भाविक भक्तांनी उपस्थित होऊन वाढोणा येथील श्री परमेश्वराचे मनोभावे दर्शन घेतले. परमेश्वर मूर्तीबाबत सांगितले जाते की ही मूर्ती साडेसातशे वर्षापूर्वी येथील शेतात नांगरणी करताना शेतकऱ्याला आढळून आली होती. त्या काळी श्री परमेश्वर मूर्तीची विधिवत स्थापना करून यात्रा भरवण्यास सुरुवात करण्यात आली होती. तीच परंपरा आजही अविरतपणे चालू असून जवळपास पंधरा दिवस ही यात्रा चालते. आज घडीला श्री परमेश्वर मंदिराचे कामकाज येथील पदसिद्ध अध्यक्ष व विश्वस्तांच्या अखत्यारीत चालवले जाते. मंदिराचे उपाध्यक्ष महावीर चंद श्री श्रीमाळ, सेक्रेटरी अनंता देवकते व वीस संचालकांच्या माध्यमातून पारदर्शक कामे सुरू आहेत. यावर्षी मंदिराच्या वतीने मूर्तीच्या कमानीला त्रेचाळीस किलो वजनाच्या चांदीचा लेप लावला असून गतवर्षी दोन किलो सोन्याचे आभूषणे बनवण्यात आले आहेत. मूर्तीचे सोन्याचे दागिने आणि चांदीच्या लेपामुळे मंदिर सौंदर्यात भर पडली आहे. अलंकारमय मूर्ती व यात्रेकरू भाविक भक्तांच्या सुरक्षेसाठी तब्बल पन्नास सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून यात्रेतील अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या सूचनेवरून चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. श्री परमेश्वराच्या यात्रेत आतापर्यंत महिलांच्या विविध स्पर्धा, शालेय विद्यार्थ्यांच्या स्पर्धा, पशु प्रदर्शन आदी कार्यक्रम संपन्न झाले असून दिनांक सात आणि आठ मार्च रोजी भव्य शंकरपट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच दिनांक आठ रोजी भव्य भजन स्पर्धा होणार असून नऊ तारखेला रविवारी कबड्डी स्पर्धेला प्रारंभ होणार आहे. याच दिवशी रात्रीला शालेय विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध गुणदर्शन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक अकरा मार्च रोजी भव्य कुस्त्यांची दंगल होणार आहे. या स्पर्धेला राज्यभरातून मल्ल दाखल होणार असून या स्पर्धेसह यात्रेचा आनंद घेण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिकांनी उपस्थित व्हावे असे आवाहन मंदिर कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे.
या श्रीच्या परमेश्वर मंदिराचा इतिहास मागील साडेसातशे वर्षापूर्वीचा असून त्या ठिकाणी नांगरताना ही मूर्ती लागली आणि त्याच्यानंतर गावातल्या लोकांनी येऊन या मूर्तीची स्थापना केली. मूर्ती जमिनीपासून बारा फूट मध्ये खोल असून चार भुजा मूर्ती आहे. द ही तेव्हापासून हे मंदिर आहेच. त्याच्यानंतर याच्या मागील आमच्या लहानपणापासून पाहतो आणि वडीलधारी लोकंसुद्धा सांगतात की आम्ही पाहतो तसं या ठिकाणी यात्रा भरते. मागील चोवीस फरवरीपासून ही यात्रा सुरुवात झाली. याचा समारोप बारा तीन रोजी याचा समारोप आहे. ही यात्रा बारा तीनपर्यंत चालेल. यामध्ये विविध स्पर्धा आहेत. त्यामध्ये प्रमुखांना पशु प्रदर्शन, कबड्डी, शंकरपट, कुस्त्या, शालेय स्पर्धा, विविध गुण स्पर्धा, महिलासाठी स्पर्धा आणि लहान बालकासाठी स्पर्धा अशा अनेक स्पर्धा घेऊन त्याच्यामध्ये त्यांना ट्रॉफी आणि बक्षिसाचं वितरण होत असते. बरेचसे महाशिवरात्री या या ठिकाणी जवळजवळ पन्नास ते साठ हजार लोक दर्शनासाठी येतात आणि त्यानंतर एक दहीहंडीचा काला असतो. त्या दिवशीसुद्धा भरपूर लोक येतात. त्या दिवशीसुद्धा दहा हजार लोक या ठिकाणी राहतात आणि यात्रेमध्ये आसपासचे इकडले विदर्भ, तेलंगणा आणि मराठवाड्याचे आणि नांदेड जिल्ह्याचे प्रमुखांना प्रत्येक गावातले लोक इथे येतात. मागील वर्षा म्हणजे दोन हजार चोवीसची यात्रा होती मागील, तेव्हा त्याच्या अगोदर एक पंधरा दिवस अगोदर आम्ही त्याची ऑर्डर सहा महिन्यापूर्वीच दिली होती. त्याच्यामध्ये जवळजवळ दोन किलो सोन्याचे दागिने आपण आणले आणि यावर्षी यात्रेच्या पूर्वी जानेवारी महिन्यामध्ये मूर्ती ज्या ठिकाणी बसलेली आहे त्या ठिकाणी त्रेचाळीस किलो चांदीचे पूर्ण शंभर टन चांदीचं त्रेचाळीस किलोची कमान करून त्याचं सु सुशोभीकरण वाढवलेलं आहे.